जीएसटीच्या माध्यमातून सप्टेंबर महिन्यात जमा झालेल्या रकमेचे आकडे केंद्र सरकारनं जाहीर केलेत. त्यानुसार सप्टेंबर महिन्यात वस्तू आणि सेवा करापोटी एक पूर्णांक एकोणनव्वद लाख कोटी रुपये केंद्र सरकारच्या तिजोरीत जमा झाले आहेत. ऑगस्टच्या तुलनेत सप्टेंबरमधील जीएसटी संकलनात तीन हजार कोटी रुपयांची वाढ झाली आहे. तर गेल्या वर्षी म्हणजे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये केंद्र सरकारच्या तिजोरीत एक पूर्णांक त्र्याहत्तर लाख कोटी रुपये जमा झाले होते.
एक जुलै दोन हजार सतरा रोजी देशात जी एस टी लागू झाला. त्याला आठ वर्ष पूर्ण झाली. या काळात जी एस टी संकलनाच्या आकडेवारीनं नवनवीन विक्रम प्रस्थापित केलेत. दोन हजार सतरा साली जी एस टी करदात्यांची संख्या सहा पूर्णांक पाच दशलक्ष होती. ती आता पंधरा पूर्णांक एक दशलक्षपेक्षा अधिक झाली आहे. जी एस टी भरणाऱ्यांची संख्या दुप्पट होऊन गेल्या पाच वर्षात कराची रक्कमही दुपटीपर्यंत गेली आहे. आज केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार सप्टेंबर महिन्यामध्ये एक पूर्णांक एकोणनव्वद लाख कोटी जी एस टी जमा झालाय. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये जी एस टीद्वारे एक पूर्णांक शहाऐंशी लाख कोटी रुपये केंद्र सरकारकडे जमा झाले होते. म्हणजेच ऑगस्टच्या तुलनेत सप्टेंबरच्या संकलनात तीन हजार कोटींची वाढ झाली आहे. यापूर्वी एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये दोन पूर्णांक सदतीस लाख कोटी रुपये इतकं विक्रमी संकलन झालं होतं. तर मे महिन्यात दोन पूर्णांक एक लाख कोटी रुपये केंद्र सरकारकडे जमा झाले होते. त्याचप्रमाणे दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात जी एस टीद्वारे शासनाला बावीस पूर्णांक आठ लाख कोटी रुपये मिळालेत. ही रक्कमही आजवरच्या तुलनेत विक्रमी आहे. दरम्यान बावीस सप्टेंबरपासून जी एस टीचे स्लॅब बदलले असून पाच टक्के आणि अठरा टक्के असे दोन स्लॅब लागू झालेत. परिणामी अनेक वस्तू स्वस्त झाल्यानं त्याची विक्री वाढेल आणि त्यातून जी एस टीमध्येही वाढ होईल असा अंदाज आहे.